नमस्कार मंडळी, माझं नाव आहे आरती आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आधी अंशचा हाय घ्या, बघा कसा हाय करतो आणि छान असा रेडी झालेला, कारण आज होतं आमच्या बाजूला लग्न. तर आज आमची ॲनिव्हर्सरी पण होती आणि लग्न पण होतं. तर सर्वात आधी आम्ही छान असं रेडी झालो. बघा, दोघं पण मुलं छान रेडी झाले आणि मी पण अशी सिम्पल अशी रेडी झालेली, कारण मला जास्त रेडी व्हायला काही तेवढं आवडत नाही. अशी मी थोडीशी रेडी झाली आणि आधी लग्नाला गेलो. छान असं लग्न अरेंज केलं आणि बघा किती सुंदर असं लग्न आणि नवरी नवरदेव पण खूप सुंदर होते. स्टेजवरच्या काही दिसत नव्हतं म्हणून हे असं लावलेलं. तर याच्यात बघा ज्यांना दिसत नाही ते. मग आम्ही जेवण वगैरे केलो आणि घरी आलो. तर घरी बघते तर आरवच्या पप्पाने केक आणलेला. तर माझ्या डोक्यात पण नव्हतं केकचं काही, पण त्यांनी बघा केक आणलेला. मला वाटलं लग्नाला जायचं तर आज काही केक वगैरे कट करू नये, तर आम्ही जेवण वगैरेच करून आलेलो, पण यांनी केक आणलेला. आणि केक, म्हणजे ॲनिव्हर्सरी आमची होती, पण मुलांना खूप खुशी झालेली. बघा किती ते हॅप्पी झाले. तर छान असं केक वगैरे मग आम्ही, ते बोलत होते डेकोरेशन करा, तर डेकोरेशन करा असं चालू होतं त्यांचं, मुलांचं, त्यांना काय कळतं. आरवला खूपच खुशी होती. आणि हा पण बघा हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे करून आपला नाचतो लहानवाला. खूप आनंद झाला यांना. आणि याला आता कुठं कळायला लागलं लाईनाला, तर तोला जरा वेगळं वाटत होतं. तर मग आम्ही छान असा केक कट करून घेतलेला. बघा असा छोटूसाच केक आलेला, कोणीच नव्हतं, आम्ही चौघच होतं घरातल्या घरात. असं सेलिब्रेशन म्हणून काही नव्हतं, पण काहीतरी केक कट केला, कारण मुलं खातात. तर घ्या तुम्ही पण बघा, छान असा केक कट करून घेतला. पहिला बाईट तुमच्यासाठी आणि आता दुसरा अंशूसाठी आणि मग आता माझा आरव, कारण अंश काही खात नाही. मग हे आरवचे पप्पा आणि मी, आम्ही असं चौघाजणं मिळून छान असा छोटंसं सेलिब्रेशन केलं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आरव अंश कसे दिसत होते तर नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि या तुम्ही पण सर्व केक खायला. आम्ही असा छोटासाच केक आणलेला, कोणी नाही होतं सेलिब्रेशनला, आम्हीच होतो. बघा दोघं पण. आणि पूर्ण केक, कोणीच केक नव्हता खाल्लेला, पूर्ण केक आरवने खाल्ल्यासारखं खाल्ला 2 दिवस. चला तर मग बाय बाय.